नंतर कालपासून हा डोंगर पाहू शकता तुम्ही. हे आपले बुट्टू बाबा आहे. बट्टू का बुट्टू?
बट्टू बट्टू.
हे बट्टू बाबा आहे. जो पलीकडचा डोंगर दिसतो का नाही, त्या डोंगरापासून ही आग लागेल. इकडं वर हा पा, हे धुपट दिसू राहिलं तुम्हाला, इकडं वर आग लागेल होती. आपला जो मॉर्निंग ट्रॅकिंग ग्रुप आहे ते लय गोष्ट माहीत पडली बा, इकडे आग लागली. आम्ही सकाळी मस्त पाच वाजता तयारी केली, साडेपाच इथं हजर झालो आणि मस्त आग आम्ही इथून टाकली सगळे. हे पाहू शकता तुम्ही, आपला मॉर्निंग ट्रॅकिंग ग्रुप आहे. हिच्यात पहा, हे कपूर दादा आहे, शरद दादा, हरी भाऊ, माऊली, दत्ता भाऊ, राठोड साहेब, दाभाडे साहेब आणि हे आपले चव्हाण दादा, Mowgli man, army man, one man army. तर आम्ही ही आगी जोली बा सगळी, पहा तुम्ही. अरे सुपड़ो सापड़ो का बस नहीं दादा, ये है हमारा प्योर मॉर्निंग ट्रैकिंग ग्रुप. हमने बहुत जनों को मना कि हम आग इजोने के चलो, ये वो सगने हमको सगळे सगळेच ने सगळेच ने हमको नहीं मना आना, माना कर दिया माना, तो हमने छोड़ दिया एक बाना.
मना कर दिया. अ मामा, अरे मामा डायरेक्ट चलो ना ऊपर अब.
हे पाहू शकता तुम्ही, हरे भाऊ वर तंगडी केली कुत्र्याने.
अरे भाऊची हड्डी तुटली.
हे पहा, हे चौतीस हे कुटुंबियांचे. फक्त आमचंच आहे आता, काय होतं काय माहिती.
मला आंबा दिसून नाही.
बाबू लाट नाही.
जा मग. ओ ओ अरे भाऊ, मग चार पाच आहे त्याच्यात लोणचं फिंच नाही, रट्टे दिन मी डायरेक्ट आता.
<laughs> लोणचं नाही,
लोणचं वर आले, लोणचं लोणचं.
लोणचं द्या म्हणते. वर गेला.